नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहत The Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
टिटवाळा मांडा परिसरातील सामान्य नागरिकांचा आक्रोश मोर्चा 2 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या क्रूर लैंगिक अत्याचारावर विरोधात जोरदार निषेध मोर्चा काढण्यात आला. बदलापूरनंतर टिटवाळ्यात घडलेल्या या धक्कादायक घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. शाळा, हॉस्पिटल, मंदिर, रस्ते, सोसायटी आणि शहरातील सार्वजनिक ठिकाणी महिला आणि मुली किती सुरक्षित आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. यावेळी विकृत नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि अशी मागणी करत त्यांनी इशारा दिला की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकी यापुढे अशा या घटना सहन करणार नाही, अशी इशाराही महिला सरकारला आंदोलनाच्या माध्यमातून यावेळी दिला. हा निषेध मोर्चा टिटवाळ्याच्या पंचवटी चौक ते वाजपेयी चौकापर्यंत काढलेला. या मोर्चात महिलांनी आणि पुरुषांनी, कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत काळे झेंडे हातात घेत निषेध व्यक्त केला.
सर्व आदर्शांना वंदन. आज या मांडव टिटवाळा शहरात सर्व पक्षीय, सर्व समाज, इवन मुस्लिम समाज देखील बराच यात सहभागी आहे. निषेध एकच आहे, जे महाराष्ट्र आराध्य आहेत, सर्वांचे स्मृतिस्थान आहेत. स्वतः घटनेचे शिल्पकार बाबासाहेब पत्राचा व्यवहार करताना जय शिवरायांनी सुरुवात करायचे, अशा ज्या शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना, बदलापूर लैंगिक अत्याचार दुर्घटना, आता ते आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक दुर्घटना, याचा कुठेतरी वचपा झाला पाहिजे, बंद झाला पाहिजे, महिला अत्याचार बंद झाले अशा शासनाने काहीतरी कठोर कायदा करायला पाहिजे. खरं तर शासनकर्ती जमात कोणीही असो, तो कोणीही असू द्या, सत्तेवर सर्व पक्ष समान आहेत. अन्याय अत्याचार काय थांबत नाही, थांबाचा मार्ग काढत. महिला तर सुरक्षित आहेत नाही महाराष्ट्रात. जे उत्तर बिहार, उत्तर प्रदेश सारखं महाराष्ट्रात होत चाललेलं आहे, असं कुठं होतं नाही. मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन, तुम्ही ससा जास्त याच्यात लक्ष घाला. तुम्ही दक्ष नागरिकांची दक्षता घेऊन तुमची जी कमिटी असते, रात्रीचं पेट्रोलिंग असतं, ती वाढवा अशी विनंती करून पुन्हा मी पत्रकार वर्गाचे अभिनंदन करतो. तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं, पुन्हा आता याची सांगता.
खरं म्हणजे आम्हाला बोलायला शब्दच नाहीयेत, कुठल्या तोंडाने बोलायचं, इतकी लाज वाटते सगळ्या गोष्टीची, कारण आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाहीये. आणि आता जे काही विकृती चाललेली आहे आणि लहान मुलींना जे चिरडून टाकण्यात येत आहे, त्यांचं जे शोषण चालू आहे ते अक्षरशः बघवत नाहीये. तर याच्यासाठी न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही जो काही आक्रोश महिला शक्ती नाहीच तर पुरुष वर्गही आहे आमच्या सपोर्टला, पोलीसही आहेत, ते त्यांचे कर्तव्य बजावत आहेत, पण त्याच्यानंतर काय?
त्यांना त्याच्यानंतर आम्हाला न्याय कसा मिळणार याच्यासाठी आम्ही खरंच खरंच म्हणजे एक प्रकारची विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांकडून ही विनंती आहे की खरंच अशा पीडित मुलींना न्याय द्या, कारण त्या एवढ्याशा चिमुरडीकडनं काय मिळतं? ही विकृती कुठे थांबली पाहिजे, कारण ही विकृती जर वाढीला लागली तर ती अनेक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये ही वाढीत जाईल, तर ही कुठेतरी थांबलं पाहिजे. ही विकृती थांबवा, कळकळीची विनंती आहे. आणि त्या आईला एक सांगायचंय का एवढीशा मुलीचं होत असताना तू कुठे होतीस, तू कुठे होतीस त्या वेळेला, एवढ्या वेळेला तू कुठे होतीस? कारण आई जागृत पाहिजे की आपली मूल, आपल्या 2 वर्षाची मूल जेव्हा आपल्या बाजूला नाहीये तर ती कुठे आहे, कशी आहे बघणं तुझं कर्तव्य पहिलं आहे. आणि आईच्या हातात हा हे म्हणजे भीक मागते ती आई, स्वतःच्या मुलीवर जो अन्याय झालाय तो झालाच आहे, तिची बदनामी होईल म्हणून ते पण दडपून टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी त्या अन्यायाच्या विरोधात भीक मागायची. हे स्त्रीवर हे अत्याचार का आहे? आम्हाला कुठेतरी याचा न्याय मिळायला पाहिजे. ही खरंच मनापासून विनंती आहे, आक्रोश आहे एक प्रकारचा जो इथे आम्हाला आज पोलीस स्टेशनच्या मार्फत या सगळ्यांच्या मार्फत आम्हाला आज खरंच मी ना त्यांची आभारी आहे की आज मला हे माझं मन व्यक्त करायची संधी मिळाली.
महाराष्ट्रामध्ये बदलापूरसारखी बालिकांवर अत्याचार होणारी घटना घडली. त्याच्यानंतर शिवरायांचा पुतळा तो पडला आणि पुन्हा तो पडतो न पडतो तोच परत एका 2 वर्षाच्या अर्भकावरती जेव्हा लैंगिक अत्याचार होतो, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचे अत्याचार आणि हे या शासन व्यवस्थेमध्ये फार वाढलेले आहेत. महिलांच्या वरचे अत्याचार तर ह्या शासन काळामध्ये फारच वाढलेले आहेत आणि त्याचा आम्ही निषेध करतो. बालिकांना लहानपणापासूनच लैंगिक अत्याचार विरोधी किंवा लैंगिकतेचं शिक्षण त्यांना देण्याची आवश्यकता आहे. याचा सगळ्याचा परिणाम आपल्याला 25-30 वर्षांनी मिळेल, पण त्याची सुरुवात मात्र आत्तापासून व्हायला पाहिजे. तेव्हाच हे बलात्काराचे जे प्रकार आहेत ते थांबतील. आज फोनवरती, मोबाईलमध्ये, ह्याच्यामध्ये मुलं बघतात आणि त्यांची लैंगिक भावना उद्दीपित होते. याला जर कुठे कठोरपणे आळा घातला गेला नाही तर हे अत्याचार अशाच प्रकारे वाढत जाणार आहेत आणि ह्यासाठी लैंगिक शिक्षण देणं
अन्याय अत्याचार वाढण्यासाठी सरकारकडे काय मागणी करणार आहात?
सरकारकडे आम्ही मागणी करतो की लैंगिक अत्याचार च्या बाबतचं शिक्षण द्यायला सुरुवात करा आणि अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन करा.
The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.